आणि बसता बसता त्यांनी सांगितलं, शहांनी, त्यांच्या मुलांनी, दादा एक करमाळा आणि इंदापूरचा पूल आहे, तो आहे धरणातनं, किंमत जास्त आहे. दोन महिन्यापूर्वीची गोष्ट, किंमत जास्त आहे, पण ते केलं ना दादा तर बारामतीची बाजारपेठ जशी चालते तशी आमची इंदापूरची बाजारपेठ चालेल. आणि त्यामध्ये तुम्ही करमाळा आणि इंदापूर जोडून द्या. प्लॅन इस्टिमेट करायला लावलं. कालच्या बजेटमध्ये आचारसंहिता सुरू व्हायच्या आधी किती मंजूर केलं माहिती का? तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा पूल मंजूर केला. तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा पूल मंजूर केला. ते व्यापारी तर एवढे खुश झाले. अरे म्हणलं दादा हे काय केलं? अरे म्हणलं आता तर उमेदवारीचा अर्ज भरलाय, निवडून आल्यावर काय करतो बघा.
विचार काय करतोय समजदार राजा, सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय.